मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh यांची हत्या झाल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी त्यांच्या मसाजोग येथील गावात रोजच वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवरांची रीघ लागलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रत्येक क्षेत्रातील मान्यवर आहेत जे त्यांच्या घरी येतात, त्यांचे बंधू धनंजय देशमुख, त्यांची पत्नी, एकंदरीत सर्वांचं सांत्वन करतात. आज जे आहे ते केजवरून काही शिक्षक मंडळी त्यांच्या भेटीसाठी आली होती. त्यांनी धनंजय देशमुख यांचं सांत्वन केलं, कुटुंबियांची भेट घेतली. मात्र दुसरीकडे Santosh Deshmukh होते, त्यांचेही जे ते वेगवेगळे पैलू आता समाज माध्यमा समाजासमोर यायला लागलेत. ते कसे धार्मिक होते, ते कसे शैक्षणिक वृत्तीचे होते, ते कसे समाजकार्यात जे आहे ते त्यांचा रस होता. आणि याच एकंदरीत सगळ्या विषयावर बोलण्यासाठी आपल्यासोबत काही शिक्षक मंडळी आहे जे केजवरून आले, ज्यांनी Santosh Deshmukh यांची कन्या वैभवीला जे आहे ते मार्गदर्शन केले, शिकवले, विद्यार्थी म्हणून शिकवले. सर, काय सांगाल, ज्या पद्धतीने घटना घडली, अतिशय दुर्दैवी घटना घडली, तुम्ही Santosh Deshmukh यांनी तुमचा चांगला संपर्क होता का, त्यांच्या आठवणीबाबत काय सांगाल?
गेल्या दहा बारा वर्षापासून आम्ही संपर्कात होतो. वैभवीचं प्राथमिक शिक्षण माझ्या शाळेत झालेलं आहे आणि त्या निमित्तानं ऋणा ऋणानुबंध आमचे चांगले होते. या मसाजोग शहरातील गावातील साधारण चाळीस विद्यार्थी माझ्याकडे आजही शिक्षण घेतात. त्या माध्यमातून या ठिकाणच्या सर्व लोकांशी आम्ही संपर्कात आहोत. संतोष अण्णांच्या संदर्भानं सांगायचं झालं तर गोरगरिबांच्या विद्यार्थ्यासाठी सातत्यानं ते काम करायचे आणि खूप चांगल्या प्रकारे मुलांच्या शिक्षणाचं महत्त्व त्यांनी समजून घेतलेलं होतं आणि त्यांच्याही गावातील सर्व लोकांना, नागरिकांना त्यांनी ते समजावून सांगितलं. त्यानिमित्तानं त्यांच्या प्रेरणेनं लातूरमध्ये आजही त्यांचे तीस एक कुटुंब मुलांना ठेवून शिक्षण देतात आणि खूप चांगल्या प्रकारचा शैक्षणिक वातावरण आणि विद्यार्थ्यांचा शैक्षणिक फायदा त्यांनी त्या माध्यमातून करून दिलेला आहे.
निश्चितच शिक्षणाबाबत ते अधिक जागृत होते असं त्यांचं मत आहे. सर, काय सांगाल, काय नाव आहे, काय सांगाल, Santosh Deshmukh यांनी तुमचा परिचय कसा होता, शिक्षणाबाबत नेमकं त्यांचं मत काय होतं?
कैलासवासी संतोषांना देशमुख यांचा संबंध म्हणजे आम्ही ते शब्दात देखील व्यक्त करू शकत नाहीत, कारण प्रत्येक वेळेस शिक्षण काय असतं, कोणाकडून काय घेतलं पाहिजे हे अण्णांनी सर्वांना व्यवस्थित सांगितलेलं. त्यांची मुलगी जवळपास वैभवी ही एक पाच ते सहा वर्ष आमच्या म्हणजे मी तुला शिकवलेलं आहे स्वतः. अण्णांचा वैयक्तिक असा संपर्क आलेला आहे की अण्णा प्रत्येक गोष्टीला बारकाईने बघत असत किंवा आपण काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, संस्कार कसे दिले पाहिजेत विद्यार्थ्यांना. काही गोष्टी आम्ही अण्णांकडून शिकायचो. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीचा पाहुणचार काय असतो, आम्ही जर मसाजोगला आलोत तर इथून ते जर मसाजोगमध्ये असतील तर ते इथं भेटून चहा पाजल्याशिवाय ते जाऊ देत नव्हते. आणि त्यांच्याकडून आम्हाला एवढी गोष्ट शिकायला मिळाली की संस्कार हा साडेतीन अक्षराचा शब्द जो आहे तो आज अण्णांनी सर्वांना संस्कार दिलेत म्हणून अण्णांच्या कुटुंबाच्या पाठीमाग आम्ही आम्ही म्हणण्यापेक्षा पूर्ण भारत आपला देश त्यांच्या पाठीमाग खंबीर उभा आहे. का तर संस्कार या गोष्टीमुळे. आणि तेच त्या आरोपींच्या पाठीमागे जर पाहिलं तर त्या आरोपींच्या पाठीमागे त्यांना कोणी विचारायला तयार नाही आज, कारण या याच्यामध्ये संस्कार हा खूप महत्त्वाचा घटक आहे जो की अण्णांनी आपल्या लेकरांना, आपल्या मुलांना नव्हे तर गावातील पूर्ण जे विद्यार्थी आहेत त्यांना इतरत्र न खेळू देता त्यांचे आम्ही काही व्हिडिओज पाहिलेत. आज प्रत्यक्ष आम्ही काही खेळलो नाही त्यांच्यासोबत, परंतु त्यांनी मुलांसोबत खेळलेले व्हिडिओ पाहिलेत आम्ही. म्हणजे इतक्या आत्मीयतेनं आपल्या गावातील मुलं कसे घडा घडले पाहिजेत याच्याबाबत ते विचार करत होते. आणि वैभवी देखील त्याच पद्धतीनं शाळेमध्ये तिचं वागणं हे ते खूप संस्कारिक होतं. हे म्हणजे त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे खूप खूप म्हणजे खूप आठवणी आहेत. या पूर्ण आठवणींचा जर आम्ही शिदोरी बांधून ठेवली तर याच्यावर जीवावर सुद्धा आम्ही एक पिढीला एक चांगला आदर्श असं घडवू शकतो, असं माझं एक मत आहे अण्णांच्याबद्दल.
सर, ज्या पद्धतीने यांनी त्यांच्या आठवणी सांगितल्या, शिक्षणाबद्दल असली त्यांची तळमळ सांगितली, म्हणजे कुठेतरी या भागातल्या शिक्षण क्षेत्रात त्यांच्या जाण्याने पोकळी निर्माण झाली.
शंभर टक्के त्यांच्या जाण्याने इतकी मोठी पोकळी तयार झालेली आहे, ही पोकळी कदापिही भरून येणार नाही. कारण की इतकं मोठं व्यक्तिमत्व आणि एवढं मोठं विकासाचं जी विजन घेऊन येणारे जे व्यक्तिमत्व होतं तर तर ते आज आपल्यामधून या ठिकाणी हरवलेलं आहे. आणि मग आज जर विचार जर केला तर मी कमीत कमी अण्णांच्या संपर्कामध्ये आठ ते दहा वर्ष झालं मी या गावामध्ये आहे. मी जरी बाहेरगावचा असेल तरी पण मी या गावामध्ये माझे विद्यार्थी इथले आहेत. पहिल्या वर्षी ज्यावेळेस अण्णांनी मला सहकार्य केलं त्यावेळेस ॲड ॲडमिशनच्या टायमाला त्यावेळेस माझ्याकडे कमीत कमी सत्तर ते ऐंशी विद्यार्थी मला फक्त अण्णांच्या या मार्गदर्शनामुळे आणि अण्णांच्या सहकार्यामुळे मिळाले होते. मग याच्या पलीकडे जाऊन अजून जर आपण विचार केला तर फक्त सरपंच या नात्याने फक्त गावचा विकास हा न बघता त्यांनी फक्त त्यांनी बाकीच्या ज्या काही इतर सर्व गोष्टी आहेत आणखीन कोणत्या की लहान बालक आहेत, लहान बालकांना आता तिथं आपण जाऊन जर बघितलं तर अंगणवाडीची जर अवस्था बघितलं तर इतकी सुंदर आणि स्व स्वच्छ अशी अंगणवाडी तयार केलेली आहे त्यांनी. त्याच्यामध्ये सर्वात मोठा सिंहाचा वाटा हा फक्त असेल तर तो म्हणजे अण्णांचा असेल. त्यामुळे त्यांचं कार्य इतकं मोठं आहे, इतकं मोठं आहे की ते आपण दिवस आणि रात्र आपल्याला सांगायचं जर ठरवलं तर आपल्याला कमी पडणार आहे. एवढं मोठं या ठिकाणी नेतृत्व होतं, ते नेतृत्व हरवलेलं आहे. आणि आम्ही आज जीवन शिक्षण परिवाराच्या वतीनं सर्व आमचे मुख्याध्यापक जे आहेत तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक नवीन असा संकल्प केलेला आहे की जो काही प्रकार अशा प्रकारचा घडल जिथं या ठिकाणी कुठल्याही कुटुंबावर संकट येईल त्या संकटाच्या वेळी आपण या ठिकाणी फुल नाही फुलाची पाकळी आर्थिक सहकार्य म्हणून या ठिकाणी आपल्याला प्रत्येक वेळेस इथून पुढे या ठिकाणी करायचं आहे. आणि त्याच हेतून आम्ही आज आमची पूर्ण टीम, आमचा पूर्ण या ठिकाणी स्टाफ या ठिकाणी अण्णांचं सांत्वन करण्यासाठी, धनंजय भैया यांना या ठिकाणी भेटण्यासाठी आणि थोडीफार आमच्याकडून जे काही होईल तटपुंजी अशी या ठिकाणी आर्थिक मदत सहकार्य करण्यासाठी आम्ही आज इथं या ठिकाणी आलेलो आहोत.
जीवन शिक्षण संस्थेचे मुख्याध्यापक आपल्याकडे सोबत आहेत, त्यांच्यासोबत मी परत येणार. सर, नाव सांगून सुरुवात करा. मला सांगा, ज्या पद्धतीने ही घटना घडली त्यानंतर जे आहे ते कुठेतरी बीडचं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातले आपण म्हणतो की समाज जे आहे ते कलुषित झाले चित्र पाहायला मिळालं, त्याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला. आपण जर बघितलं तर शाळेत विद्यार्थी जे आहेत ते मित्र म्हणून एकमेकाच्या बेंचावर बसायचे, पण भविष्यात जर असंच जर पद्धतीनं जर एखाद्या गोष्टीला रंग देण्यात आला जाते याचा, तर ते जात म्हणून एकत्र बसतील. तर शिक्षक म्हणून किंवा शिक्षकाची भूमिका काय असली पाहिजे?
नमस्कार, माझे नाव रमाकांत ढाकणे. मी जीवन शिक्षण प्राथमिक माध्यमिक विद्यालय केज या ठिकाणी मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहे.
जात म्हणून, समाज म्हणून समाज दुभंगला गेला आहे असं मला वाटत नाही. आज या ज्या संवेदना आहेत ह्या सर्व जातीपातीच्या अठरा पगड लोकांच्या माध्यमातून या संतोष अण्णांच्या देशमुख संतोष अण्णांच्या कुटुंबियांच्या सोबतीनं आहेत आणि त्याचाच त्याचाच परिपाक म्हणून विविध समाजातील घटक त्यांना येऊन भेटत आहेत, आपल्या संवेदना व्यक्त करत आहेत, मदत करत आहेत. आणि विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, शाळेच्या माध्यमातून, शाळा म्हणून, शिक्षक म्हणून, समाज म्हणून आपल्याला त्यांना ती जात शिकवायचीच नाही आहे. सर्व प्रकारच्या म्हणजे माणसाला देवानं जेव्हा घडवलं तेव्हा त्याला माणूस म्हणून पाठवलं आहे आणि मग ते आपण जाती जातीतनं विभागलेलं आहे. आणि ह्या जाती जातीत विभागण्याचा परिणाम जात धर्म आपल्या घरात आपल्यापुरता असला पाहिजे, या प्रकारची शिकवण आपण शाळेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिली पाहिजे. घरातूनही आपले संस्कार त्या पद्धतीचे दिले गेले पाहिजेत. आणि संस्कार जिथं मिळत नाहीत तिथं एकीकडे संतोष अण्णांचं घर संस्कारातलं होतं, त्यांचे लेकरं, त्यांचे भाऊ, त्यांचं कुटुंब त्या पद्धतीनं वागत होतं आणि दुसरीकडे आरोपी मात्र संस्कारहीन असल्यासारखे वागले आणि त्यांनी त्या माध्यमातून एका देवमाणसाचा काटा काढलेला आहे. तर ह्या प्रकारचं होऊ नये, घडू नये, महाराष्ट्रात यापुढे कधीही अशा प्रकारची घटना, अप्रिय घटना घडू नये, समाज दुभंगला जाऊ नये.
सामाजिक सलोखा कायम राहण्यासाठी शिक्षण व्यवस्थेची आणि शिक्षकाची काय भूमिका असली पाहिजे, समज तुमच्या वैयक्तिक नाही, महाराष्ट्रापुरती असं म्हणतो.
महाराष्ट्रापुरती भूमिका शिक्षकांची जातविरहित, जातीजातीचा तिरस्कार न व्हावा, भेद न व्हावा या प्रकारचं शिक्षण आपण आपल्या माध्यमातून दिलं पाहिजे.
निश्चितच आपण जर बघितलं तर ही सर्व शिक्षक मंडळ होती ज्यांनी सरपंच Santosh Deshmukh यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे. त्याचबरोबर शिक्षक म्हणून, शिक्षण व्यवस्था म्हणून जे आहे ते सामाजिक सलोखा राहावा यासाठी शिक्षकांनी पुढाकार घेतला पाहिजे असं जे आहे ते भावना त्यांनी व्यक्त केली. कॅमेरा पर्सन आप्पासाहेबसह Dnyaneshwar Londhe, T V nine Marathi, Massajog, Beed.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.